समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील शेनवडी येथील वैकुंठवासी हरिभक्त पारायण मारुती ज्ञानू पाटील यांचे नातू आणि वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, तुळजाभवानी उद्योग समूहाचे संस्थापक CM Patil यांचे सुपुत्र आकाश आणि वाठार किरोली येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतील निवृत्त मुख्याध्यापक लक्ष्मण श्रीपती गायकवाड यांची कन्या पूजा यांचा शुभविवाह पुसेसावळी येथील कलाई गार्डन मंगल कार्यालयात शाही थाटात संपन्न झाला. सिक्कीमचे माजी राज्यपाल, माजी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार शशिकांत शिंदे, माजी आमदार प्रभाकर घारगे, माजी आमदार आनंदराव पाटील, माजी आमदार सदाभाऊ पाटील विटा, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांचे सुपुत्र जशराज पाटील बाबा, आमदार जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे, नामदार महेशदादा शिंदे यांच्या सौभाग्यवती डॉक्टर प्रिया शिंदे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप अण्णा विधाते, दत्तानाने ढमाळ, सुरेंद्रदादा गुदगे, माजी सभापती संदीप मांडवे, विक्रमबाबा कदम, वडगावचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, जितेंद्रदादा पवार, रामकृष्ण वेताळ, प्राध्यापक बंडा गोडसे, भीमराव पाटील, संभाजीराव गायकवाड, शशिकला देशमुख, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, माजी सभापती अशोकराव गोडसे, सुदामराव दीक्षित, अर्जुनदादा वलेकर, माजी उपसभापती नाना पुजारी, चंद्रकांत पाटील, नंदकुमार गोडसे, डॉक्टर विवेक देशमुख, मानाजी घाडगे, विक्रम घोरपडे, बाळासाहेब इंगळे, पृथ्वीराज गोडसे, रवींद्र शेठ काळे, जयवंत पाटील, अभय देशमुख, सचिन माळी, प्रदीप शेटे, राजेंद्र कचरे, भाग्यश्री भाग्यवंत, राजेंद्र शेटे, राजेंद्र चव्हाण, भीमराव डांगे, नंदकुमार बर्गे, सुनील गोडसे, सुरेश बापू पाटील, संतोष गार्गे, सुनील चव्हाण, संदीप गोडसे, हिंदुराव बोडके, प्रकाश बापू माळी, राहुल पवार, वसंतराव गोसावी, भाऊसाहेब लादे, शिवाजी सर्वगोड, वाठारचे सरपंच सुनील कांबळे, उपसरपंच Dnyandev Gaikwad, chairman Avinash Gaikwad, vice chairman Ajit Pawar आदींसह खटाव, कराड, कोरेगाव तालुक्यासह जिल्ह्यातील विविध क्षेत्रात कार्यरत मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई जिल्हा बँकेचे निवृत्त व्यवस्थापक LM Patil, sarpanch परिषदेचे राज्याध्यक्ष जितेंद्र भोसले, सागर पाटील यांनी स्वागत केले. ज्येष्ठ निवेदक प्रशांत कुलकर्णी, पत्रकार धनंजय क्षीरसागर, हरिभक्त पारायण सोमनाथ गायकवाड यांनी निवेदन केले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि विकास गायकवाड पाटील, पुसेसावळी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.